हा आहे सुलीभंजनचा रस्ता आहे की नाही?
सुलीभंजनच्या रस्त्याची दुरावस्था झालेली.
इकडं प्रशासन आणि जे आपले राजकीय नेते, खासदार, आमदार यांचं सर्वांचं इकडं दुर्लक्ष आहे. एक मोठं धार्मिक स्थळ रस्त्याअभावी इथं सुविधा देत नसल्यामुळे ओस पडलेलं आहे, ओस.
वंचित पडलं.
काय किती खड्डेच खड्डे आहे रस्त्याला.
हो ना.
खुलताबाद रस्ता ते सुलीभंजन एक चार ते पाच किलोमीटरचा रस्ता आहे.
हम्म.
पण तोही गेल्या अनेक वर्षापासून झालेला नाही हा रस्ता. पूर्ण खड्डेच खड्डे. खड्ड्यात रस्ता आहे की रस्त्यात खड्डा हेच समजत नाही. एकदा देवेंद्र फडणवीस आणि आपले राज्याचे मुख्यमंत्री जे हिंदूंच्या नावावर वोटिंग करून निवडून येतात, त्यांनी एकदा हा रस्त्यावर येऊन पाहणी करून हा रस्ता करून द्यावा अशी मागणी आता नागरिकांकडून होत आहे. दुर्लक्षित असं हे धार्मिक स्थळ आहे सुलीभंजन.